हं, बोला.
नमस्कार. गेल्या चार तारखेला मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे एक गुन्हा दाखल झाला. दोनशे पंच्याण्णव अ अन्वये हा गुन्हा दाखल करण्यात आला. या गुन्ह्यात ज्या आरोपी आहेत त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे आहेत. त्यांनी एका सभेत बोलताना भगवान श्रीराम आणि भगवान श्रीकृष्ण यांच्यावर आक्षेपार्ह विधान केलेलं होतं. खरं तर ह्याच दोघांवर नव्हे तर त्यांनी आई तुळजा भवानी असेल, बाळासाहेब ठाकरे असतील आणि इतर अन्य ज्यांच्यावर हिंदू धर्मियांच्या श्रद्धा आहेत अशा सर्वांवर त्यांनी कुठल्या ना कुठल्या भाषेत आणि खालच्या स्तरावर जाऊन त्यांनी टीका केलेली आहे. हिंदू धर्माला बदनाम करण्यासाठी, जाणीवपूर्वक हिंदू धर्मियांच्या भावना दुखवण्यासाठी त्यांनी हे शब्दप्रयोग केलेले आहेत. त्यामुळे अमन परदेशी यांच्या तक्रारीवरून दोनशे पंच्याण्णव अ अन्वये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांच्यावर पुढील कारवाईसाठी आता पोलिसांनी तयारीसुद्धा तशी केलेली आहे. बाकी इथून सगळी माहिती जी कायदेशीर असेल ती अमन परदेशी देतील. मी त्यांना विनंती करतो त्यांनी बोलावं.
दोनशे पंच्याण्णव अ हा दखलपात्र नॉन बेलेबल वॉरंट आहे. या संदर्भात अकबरुद्दीन ओवैसी यांच्यावर तो गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळेस जवळपास एक वर्ष त्यांच्यावरती जामीन मिळालेला नव्हता. असा हा अदखलपात्र नॉन बेलेबल गुन्हा आहे. त्या संदर्भात आम्ही जे जे पुरावे होते ते पासष्ट ब चा दाखला देऊन पोलिसांकडे समर्पित केलेलं आहे. लवकरात लवकर पोलिसांनी ॲक्शन घ्यावं आणि त्यांच्यावर जी कायदेशीर कारवाई करता येईल ती करावी अशी आम्ही मागणी केलेली आहे. त्यातल्या त्यात त्यांनी काही विधान वेगवेगळे केलेले आहेत. त्यात संत एकनाथ महाराज असतील, शबरी माता असतील, त्यातल्या त्यात हनुमा हनुमानावर असतील, असे वेगवेगळे विधान त्यांचे जे आहे त्याचे आम्ही काही रेकॉर्ड घेतलेले आहेत. त्यातल्या त्यात शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यावर त्यांचे जे विधान आहे ते सुद्धा आमच्याकडे रेकॉर्डवर आहे. उबाठाचे उपनेते ते आहेत आणि मामू उठा म्हणजे मा माननीय माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांचे ते जवळीक आहे. त्यांनी लवकरात लवकर या सगळ्या विषयात क्लिअरिटी द्यावी आणि ते तथ्यहीन जे जे आरोप लावत असतात आणि देवी देवतांचे संतांचे जे अपमान करत असतात या सगळ्या विषयात त्यांनी लवकरात लवकर कोर्टाप्रमाणे त्यांना नोटीस गेलेली आहे. नोटिसाचं जर उत्तर त्यांनी दिलं नाही तर महिला पथक लवकरात लवकर ते रवाना होऊन त्यांना ते अटक करून पुढची कारवाई करण्यात येईल.
अ, कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये आणि कोणकोणत्या कलमा लावलेल्या आहे?
मालेगाव शहरातील तालुका पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल झालेला आहे. दोनशे पंच्याण्णव अ अंतर्गत हा गुन्हा दाखल झालेला आहे.
तुम्ही गुन्हा दाखल झाल्या केल्यानंतर पुढे त्याच्यानंतर त्याच्यात काय प्रोग्रेस झाला आतापर्यंत?
गुन्हा दाखल केल्यानंतर पोलिसांनी जबाबासाठी आम्हाला फोन केलेले आहे की लवकरात येऊन तुमचे स्टेटमेंट द्या. त्यातल्या त्यात त्यांनी जे पेनड्राईव्हमध्ये पासष्ट बचा दाखला घेऊन आमच्याकडनं ती सदर पूर्ण क्लिप घेतलेली आणि ते क्लिपचे जे चालवणारे जे न्यूज चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्यांच्याशी ती माहिती घेऊन या संदर्भात त्यांना नोटीस पाठवण्याचं काम त्यांनी केलं असं त्यांनी सांगितलेलं आहे.
हे गुन्हा दाखल होण्याच्या अगोदरचा विषय. गुन्हा दाखल तुम्ही केल्यानंतर पोलीस स्टेशनने किंवा पोलिसामार्फत पुढे काय कारवाई झाली किंवा कुठपर्यंत प्रगतीशील काही गोष्टी आहेत?
पोलिसांकडनं आम्ही फीडबॅक घेण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की कोर्टाची प्रोसिजर म्हणून तो कोर्टामध्ये ते सगळी प्रोसिजर गेलेली आहे आणि हा अदखलपात्र दखलपात्र आणि नॉन बेलेबल वॉरंट असल्यामुळे लवकरात लवकर त्यांना नोटीस पाठवू. त्यांनी त्याचं उत्तर नाही दिलं तर अटक करू किंवा पोलिसांकडे इतकी पॉवर आहे की ते लगेच त्यांना अटक करू शकतात, त्यासाठी ते प्रयत्न करतायत.
ज्या पद्धतीने सुषमा अंधारे यांनी तुमच्यावरती आरोप केले होते, त्यानंतर तुम्ही सुषमा अंधारे यांच्या अब्रू नुकसानी संदर्भात देखील दावा केला होता, त्या बाबतीत काय झालं आणि आता या सगळ्या प्रकरणात जर कारवाई संथ गतीने झाली तर तुम्ही काय, तुमची काय भूमिका असणार?
या सगळ्या संदर्भात हे जेवढे आहे की त्यांनी जे स्टेटमेंट दिलं किंवा देवी देवतांचे अपमान केले, यासाठी आम्ही विशेष कायदेतज्ञ सुधीर ॲडव्होकेट सुधीर अखर साहेब, त्यातल्या त्यात ॲडव्होकेट योगेश निकम साहेब यांच्याशी चर्चा केली. केल्यानंतर त्यांनी जे आरोप लावले पूर्णपणे तथ्यहीन आहे. यानंतर त्यांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की आम्ही कॉल डिटेल्स घेतो, यांचे यांची माहिती घेतो. त्यांनी कुठलेच कॉल डिटेल्स घेतले नाही, यानंतर काही केलं नाही. त्यांनी आत्तापर्यंत जे जे आरोप लावलेले ते सगळे तथ्यहीन आहे. त्या संदर्भात आम्ही याचिका कोर्टात टाकलेली आहे. लवकरात लवकर त्यासाठी पण त्यांना कोर्टामध्ये यावं लागेल.
काय याचिका टाकली आपण?
मानहानीचं प्रकरण आहे की त्यांनी माझ्यासारखा एक हिंदुत्ववादी सामान्य कार्यकर्ता आहे जो फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिकलेला आहे, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद असेल किंवा बाकीच्या हिंदुत्ववादी संघटनेत काम करणारा कार्यकर्ता असेल, या संदर्भात वेगवेगळ्या टीका केल्या आहे जे ड्रग्स प्रकरणामध्ये. यात कुठलेही पुरावे नाही आहे किंवा तथ्य नाही आहे. या संदर्भात त्यांनी शिवसेनेचा होणाऱ्या दसरा मेळाव्यामध्ये जे नाव घेतलं त्यात माझा कुठलाही संबंध नसताना नाव घेतलं, या संदर्भात त्यांच्यावर मानहानी आपण टाक टाकायची प्रोसिजर पूर्ण केलेली आहे आणि ती लवकरच कोर्टात आपण सबमिट करणार आहे.